G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील कोळवडी ग्रामपंचायतीमध्ये बोगस मतदारांची नोंदणी करण्यात आली आहे. या बोगस मतदारांची नावे वगळावीत या मागणीसाठी आज ग्रामस्थ आक्रमक झाले होते आणि कर्जत तहसील कार्यालयामध्ये कोळवडीमधील सर्व ग्रामस्थ येऊन त्यांनी प्रांताधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार, निवडणूक अधिकारी यांची भेट घेऊन निवेदन देखील दिले आहे. कर्जत नगरपंचायत हद्दीमधील प्रभाग क्रमांक सतरामधील व तालुक्यातील अन्य भागातील अनेक बोगस नावे मतदार यादीमध्ये नोंदवण्यात आली आहेत. ही सर्व बोगस मतदार जे प्रत्यक्षात कोळवडी ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये राहत नाहीत असे दोनशे ते दोनशे पन्नास नावे समाविष्ट करण्यात आली आहेत. ही सर्व बोगस मतदारांची नावे तात्काळ वगळण्यात यावी असे म्हणत ग्रामस्थांच्या वतीनं हरकती घेण्यात आल्या असून तसे पत्र तहसीलदार व निवडणूक अधिकारी यांना देण्यात आले आहे. सागर पोपट नलवडे अर्जदार यांच्या नावाने यापूर्वी देखील तहसील कार्यालयामध्ये व जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पत्रव्यवहार करण्यात आला आहे. आज तहसील कार्यालयामध्ये आबा कवडे, सागर नलवडे, गणेश दवणे, परशुराम राऊत, आबा थोरात, महादेव राऊत, चंद्रकांत कवडे, पांडुरंग दवणे, विठ्ठल दवणे, गणेश सुरवसे, संजय दवणे यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी ग्रामस्थांनी प्रांताधिकारी नितीन पाटील यांची भेट घेऊन त्यांच्याशी देखील या बोगस मतदारांच्या प्रश्नावर चर्चा केली. कर्जत नगर पंचायत हद्दीमध्ये राहणारे भांडेवाडी परिसरातील अनेक बोगस नावे या ठिकाणी नोंदवण्यात आली आहेत असा आक्षेप यावेळी उपस्थितांनी घेतला. पाहूया काय म्हणाले ग्रामस्थ. आता चालू नका.
की दोन नंबर वार्डमध्ये जे काय बाहेरचं टाकलेलं आहे काय मतदान, ते मतदान आमच्या ह्याच्यात नव्हतं आणि ते गावात नाही, ते नगरपंचायतमध्ये मतदान करतात आणि ते कोळवडीच्या दोन नंबर वार्डमध्ये टाकलेले आहे. तर हे बेकायदेशीर आहे. हे असं बे बेकायदेशीर वातावरण राहू नये.
किती मतदान असं आलेलं आहे?
की जवळजवळ ऐंशी ऐंशी मतदान आहे आणि ते मतदान बेकायदेशीर आहे.
बरं.
ते ग्रामपंचायतीच्या हद्दीत नाही, ते नगरपंचायतीच्या हद्दीत डबल मतदान करतात आणि परत कोळवडीच्या हद्दीत नाव आहे त्याचे, नाव कमी व्हावं, दुसरं काय नाही. असं बेकायदेशीर होऊ नये.
कुठं पा आता फार दोन वर्ष होऊन त्या होत आले त्याचा पाठपुरावा करीत आहे. किती ते दोन हजार तेवीसपासून पाठपुरावा चालू आहे त्यांचे. हा, त्यांची पहिली नाव आहेत तहसील, प्रांत, सगळे सगळीकडे त्यांचा पाठपुरावा केला. ते काय इथं दखल घेणार, पण त्यांची नावं कमी होणार. तर असं ते नावं कमी व्हावं, दुसरं काही नाही. ते बेकायदेशीर मतदान आहे, त्याचे नावं कमी व्हावं.
हां.
पुढचं.
थांबा थांबा.
अकरा दहा दोन हजार तेवीस रोजी विभाजन झाले. विभाजन झाल्यानंतर नगरपंचायत हद्दीतील सुमारे साधारण तीनशे मतदार नगरपंचायत हद्द वार्ड क्रमांक सतरा तसेच कर्जत तालुक्यातील जिल्ह्यातील मतदान कोवडीमध्ये एकाच महिन्यामध्ये वाढ झाली. वाढ झाल्यानंतर जानेवारी दोन हजार एक जानेवारी चोवीसमध्ये आम्ही याच्यावर हरकती घेतल्या. हरकती घेतल्या तर तहसील ऑफिस आणि प्रांत ऑफिसने आम्हाला सांगितलं की तुम्ही त्यांचे सात नंबर भरून विहित नमुन्यात अर्ज सादर करा, त्यांचे पुरावे जोडा. तसं केल्यानंतर आम्ही विधान म्हणजे लोकसभेच्या अगोदर हे सगळ्या हरकती आम्ही सगळे पुरावे वगैरे जोडून आम्ही हरकती दिल्या, परंतु त्यावेळेस आमच्या या हरकतीचा कोणी विचार केलेला नाही. त्यानंतर परत ऑगस्टमध्ये जुलैमध्ये आम्ही ह्या हरकती दाखल केल्या. हरकती दाखल केल्यानंतर ऑगस्टमध्ये त्यांच्या सुनावण्या झाल्या. सुनावण्या झाल्यानंतर प्रांत साहेबांनी तीनशे लोकांपैकी साधारण एक शंभर ते सव्वाशे लोकं कमी केली, त्याच्यामध्ये त्यांचा आदेश आहे. आणि त्यावेळेस पण आम्ही सगळे पुरावे सादर केले होते की हे सगळे मतदार जे आहेत यांचे पूर्ण म्हणजे रहिवासी जे डॉक्युमेंट आहेत ते सगळे नगरपंचायतचे आहेत आणि भांडेवाडीमधले रहिवासी आहेत ते. त्यानंतर त्यांनी आदेश दिला. आदेश दिला त्या आदेशामध्ये असं म्हटलं की हे मतदार म्हणजे कुठेतरी एका ठिकाणी राहिले पाहिजेत, म्हणून त्यांनी तो आदेश आम्हाला कायम ठेवला. नंतर लोकसभा विधानसभा मतदार झाल्यानंतर परत आम्ही हरकत दाखल केल्या बारा बाराला. त्यानंतर हरकत दाखल केल्यानंतर परत आत्ता त्यांच्या सुनावण्या झाल्या फेब्रुवारीमध्ये दोन सुनावण्या झाल्या. त्यावेळेस हे मतदार गैरहजर राहिले. पंचनामा झाला. मागच्या पंचनाम्यामध्ये सर्कल भाऊसाहेब, तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटील यांनी पंचनामा केला. त्या पंचनाम्यामध्ये त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की हे सगळे मतदार जे आहेत हे कोळवडी हद्दीत व गाव शिवारात राहत नाहीत, त्याच्यामुळे ह्यांचे इथं नाव राहण्याचं काही सा- कारण नाही. तसं पंचनामा आपल्याकडे त्यांचे आहेत सगळे, त्यांचे आदेश वगैरे सगळे पुरावे आहेत. जे सगळे पुरावे प्रत्येकाचे त्यांनी नगरपंचायतचे घरकुलाचा लाभ घेतलेले आहेत. त्यांनी सगळे म, जे डॉक्युमेंट आहेत ते सगळे आम्ही त्यांचे लॅटलॉंगचे घराचे फोटो वगैरे कुठं राहतात ते सगळे आम्ही त्यांना पुरावे दाखल केले, तरी त्याचा निकाल काय आम्हाला त्यांनी दिलेला नाही आणखी. त्यानंतर मागच्या आठवड्यामध्ये तेरा तीनला भांडेवाडी बूथ क्र म्हणजे वा यादी क्रमांक एकशे शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव यांचे बी एल ओला त्यांनी पत्र काढले की सदर लोक जे आहेत ती लोक म्हणजे कुठल्या ठिकाणी रहिवासी आहेत. मग यांचा रिपोर्ट घेतला तर रिपोर्टमध्ये त्या बी एल ओने असंच डायरेक्ट रिपोर्ट दिला आहे की सदर सगळे लोक भांडेवाडी हद्दीत राहतात आणि बीएलओंवर त्यांनी असा आक्षेप घेतला की तुम्ही आमच्या घरी येऊन आमचे ऐवजले म्हणजे चोरी करताय, असं त्यांनी हे म्हणजे आरोप केला त्या लोकांनी. त्यांनी तसा रिपोर्ट पण इथं दिलेला आहे तहसीलला. आणि त्याच्यानंतर आता एकोणीस तीनला कोळवडी ग्रामपंचायतचे प्रारूप मतदार याद्या प्रसिद्ध झाला. त्याच्यामध्ये साधारण शंभर मतदार जे आहेत ते आमच्या गाव हद्दीबाहेरचे आहेत. त्यांचा काही गावाशी आमचा कुठलाही काही संबंध नाही. म्हणजे गेल्या पन्नास वर्षापासून ते आमच्या गावात नाही आहेत. त्याच्यावर आम्ही हरकत दाखल केला. काल ते हरकती इथं ऑफिसला नंतर इथल्या ऑफिसचे लोक हरकत दाखल करून घेत नव्हते. त्यावेळेस आम्ही असंच त्यांच्याशी अं, म, चर्चा करून त्या हरकत त्यांनी घेतल्या. पण त्या हरकतीला त्यानंतर आज सकाळी आलो आम्ही. आल्यानंतर त्यांनी आम्हाला असं सांगितलं की ह्या हरकती चालणार नाही, तुम्हाला विविध नमुन्यात हरकत द्यावं लागतात. त्यानुसार आता ते म्हणले कारवाई करतो. आमची एकच अपेक्षा आहे की जे लोक आमच्या गाव वार्ड हद्दीत राहत नाही, ज्यांचा काही आमच्या गावाशी संबंध नाही, असे लोक आमच्या गावामध्ये नको आहे. त्याचा योग्य तो निर्णय लवकर लवकर आम्हाला द्यावा. त्या पद्धतीने आम्हाला पुढे कोर्टात जाण्यास आम्हाला सहकार म्हणजे मदत होईल पटकन, एवढीच आमची अपेक्षा आहे.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.